आणि याच्यामध्ये तुम्ही लेस बॉर्डर बघत आहात ना, पूर्ण लेंथ मध्ये तुम्हाला जेवढी पण सात इंचचा कट आहे, खूप सुंदर हा पॅटर्न तुम्ही बघत आहात. याच्यामध्ये पूर्ण सुंदर असा पॅटर्न ऍड केला गेलेला आहे. अशा प्रकारचे सगळे पॅटर्न्स आपल्याकडे अवेलेबल असतात. त्याच नंतर आपल्याला ही जी साडी आहे ना खूप सुंदर आहे. वाव. नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशन मध्ये. आणि अजमेरा फॅशन जे आहे ना हे होलसेल मार्केट आहे आणि तुम्हाला माहिती आहे होलसेल मार्केटमध्ये सगळ्या प्रकारचे तुम्ही कलेक्शन घेतायत ना, जे पण काही व्हेरायटी घेत आहे तर तुम्हाला हे सगळे सेट टू सेट घ्यायचे असतात. म्हणजे प्रोडक्टची गोष्ट करू ना तर सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आपल्याला भेटून जातात अजमेरा फॅशन मध्ये. आणि तुम्ही बघत असतील सगळे जे पॅटर्न्स आहेत ना, इथे जे तुम्ही बंडल बघत असतील ना तर सगळ्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन भेटणार आहेत. म्हटलं हे सगळे जे आहेत ना हे कॅटलॉग पीसेस आहेत. आणि व्हेरायटीची गोष्ट करू तर खूप सारी व्हेरायटीज आपल्याकडे आहे. वाव, खूप सुंदर हा बॅग मला दिसतोय. आणि याच्यामध्ये तुम्हाला फोर पीसांचा सेट आहे, फोर कलर चार्ट तुम्हाला दिले गेले आहे, जसं ब्लॅक, रेड, येलो आणि पिंक कलर चार्ट असं तुम्हाला पॅकिंग सुद्धा दिली जात असते. आणि जर का प्रत्येकाची पॅकिंग अशी नसते, सगळ्यांची पॅकिंग वेगवेगळी असते. कलेक्शन आपल्याकडे खूप सारे आहेत. एक जस्ट मी तुम्हाला दाखवते सॅम्पल. एक माझ्याकडे आहे सॅम्पल, सुंदर असा येल्लो कलर आहे आणि याच्यामध्ये लेस बॉर्डर सुद्धा दिली गेली आहे. खूप सुंदर असा हा पॅटर्न तुम्ही बघत आहात, फ्लावर्स प्रिंट मध्ये याच्यात दिली गेली आहे. आजचे जे कलेक्शन आहे ते आहेत म्हणजे लेस बॉर्डरचे कलेक्शन, म्हणजे मी तुम्हाला दाखवणार आहे सगळ्या लेस बॉर्डरची व्हेरायटीज. आणि याच्यामध्ये तुम्ही लेस बॉर्डर बघत आहात ना, पूर्ण लेंथ मध्ये तुम्हाला जेवढी पण सात इंचचा कट आहे तर तुम्हाला पूर्ण याच्यामध्ये भेटून जाते लेस बॉर्डर. आता ब्लाऊज पीस मध्ये सुद्धा तुम्हाला फुल लेंथ भेटणार आहे. तुम्ही बघत असतील इथून तर तुम्हाला इथपर्यंत पूर्ण दिले गेले लेस बॉर्डर. हे आहे तुम्हाला ब्लाऊज पीस. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कुठलाही कट नाही भेटत आहे, म्हणजे जेवढी तुम्हाला भेटत आहे ब्लाऊज पीस तेवढं तुम्हाला इथून तर इथपर्यंत कोण्यापर्यंत तुम्हाला भेटून जाते ब्लाऊज पीसची लेस बॉर्डर. आता बघूया आपल्याकडे कुठल्या कुठले पॅटर्न्स आहेत. तर आपल्याकडे प्रोडक्टची गोष्ट करू ना तर प्रिंटेडमध्ये आपल्याला खूप सारे व्हेरायटीज भेटतात. त्याचमध्ये कपडा जो आहे ना, कपडा आहे तुम्हाला जॉर्जेट आहे, शिफॉन आहे, सिल्क बेसचा कपडा तुम्हाला भेटून जातो. त्याच्यानंतर तुम्हाला भेटून जातो विचित्रा सिल्क कपडा सुद्धा आपल्याकडे आहे. म्हणजे सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स आपल्याकडे भेटून जातात. एक जस्ट सॅम्पल माझ्याकडे आहे, अगदी सुंदर इंग्लिश कलर चार्ट आपल्याला भेटून जातो. खूप सुंदर हा पॅटर्न तुम्ही बघत आहात. याच्यामध्ये पूर्ण सुंदर असा पॅटर्न ऍड केला गेलेला आहे. जेव्हा आपण हिला वेअर करत असतो ना तर खूप सुंदर वाटत असते. आणि लेंथची गोष्ट करू, तुम्हाला एक लेंथ दाखवणार आहे मी, केवढीपर्यंत याची पूर्ण लेंथ तुम्हाला भेटून जाते. तुम्ही बघत असतील फुल लेंथ तुम्हाला भेटून जाते, पायापासून तर तुम्हाला वरपर्यंतची पूर्ण लेंथ आहे. साडीमध्ये तुम्हाला पूर्ण प्रॉपर तरीकेने याची लेंथ भेटून भेटून जात असते. कलेक्शन आपल्याकडे खूप सारे आहे. त्याच नंतर वाव, तुम्हाला बॉक्स पॅकिंग वाले सुद्धा व्हेरायटीज अवेलेबल आहेत. अशा प्रकारचे कलेक्शन सुद्धा आपल्याकडे भेटून जातं. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याच्यामध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जातं. बॉक्स पॅकिंग मध्ये फोर पीसांचा सेट आहे.
त्याच नंतर तुम्हाला याच्यामध्ये कॅटलॉग पीसेस सुद्धा दिलेली आहे. त्याच्यात नंतर तुम्हाला कलर चार्ट जे डिझाईन असतात ना सगळे वेगवेगळे भेटून जातात. एक जस्ट माझ्याकडे कॅटलॉग आहे, आपण बघूया कशा प्रकारचे पॅटर्न्स आहेत. बघत असतील तुम्ही अशा प्रकारचे सगळे पॅटर्न्स आपल्याकडे अवेलेबल असतात. सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स अवेलेबल असतात. दुसरं सुद्धा माझ्याकडे कॅटलॉग आहे, हे बुक आहे, कॅटलॉग बुक. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे खूप सारे पॅटर्न्स अवेलेबल आहेत. त्याचनंतर व्हेरायटीची गोष्ट करू तर आपल्याकडे खूप सारी व्हेरायटीज भेटून जाते. कलेक्शन म्हणजे आपल्याकडे खूप सारे आहेत. बघूया आपल्याकडे कशा कशा प्रकारचे पॅटर्न्स आहेत. त्याचनंतर एक जस्ट मी तुम्हाला सॅम्पल दाखवते की कशा प्रकारे आपल्याकडे अजूनही व्हेरायटी आहे. वाव, खूप सुंदर हा कॅटलॉग तुम्ही बघत आहात ना, आपल्याला हे पूर्ण कॅटलॉग भेटून जातं. अगदी सुंदर याच्यात कलेक्शन दिली गेलेले आहेत. प्रत्येक जी साडी आहे ना सगळे डिझाईन तुम्हाला वेगळे आहेत, कलर चार्ट तुम्हाला वेगळे आहेत, परत लेस बॉर्डर सुद्धा तुम्हाला वेगळी भेटून जाते. तुम्ही बघत असेल अगदी सुंदर हा माझ्याकडे कॅटलॉग आहे. आता यातली एक साडी आपण बघूया की सेम आहे की नाही. ट्राय करूया की कशा प्रकारे आपल्याकडे कलेक्शन आहे. सेम आपल्याला साडी भेटणार आहे. अगदी सुंदर हे पॅटर्न तुम्हाला भेटून जातात. आणि एक मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये ना कॅटलॉग फोटो जो आहे ना फोटो सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही बघत असतील सेम साडी आपण बघूया कशा प्रकारे ही सेम साडी आहे का, तर ही तुम्हाला भेटून जाते सेम साडी. अगदी सुंदर जॉर्जेट मटेरियल याचा ऍड आहे, तुम्हाला जॉर्जेट मटेरियल हा भेटून जातो. आधी आपल्याला बघूया आपण ब्लाऊज पीस कशा प्रकारे याचा ब्लाऊज पीस आहे. सुंदर असा ह्याच्यात आपल्याला ब्लाऊज पीस भेटून जातो प्रिंटेड मध्ये. त्याच नंतर आपल्याला ही जी साडी आहे ना खूप सुंदर आहे. वाव, खूप सुंदर ही साडी आपल्याला भेटून जाते. तुम्ही बघत असतील खूप सुंदर, वाव वाव. याचं जे पॅटर्न आहे त्या ब्लॅक कलर आणि तुम्हाला दिला गेला याच्यामध्ये ऑरेंज कलरचा कॉम्बिनेशन जो आहे, ऑरेंज जो कलर आहे ना याचा जो लुक वाढवणार आहे तो आहे ऑरेंज कलर. तुम्ही बघत असतील जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना अगदी सुंदर हा पॅटर्न आहे. विथ लेस बॉर्डर तुम्ही बघत असतील, जी लेस बॉर्डर तुम्ही बघत आहात काहीतरी युनिक लेस बॉर्डर आहे. विथ तुम्हाला याच्यामध्ये चौरस पॅटर्न दिला गेला आहे विथ स्टोन. याच्यात नॉर्मल स्टोन आहेत, जास्त स्टोन नाही आहेत. तुम्हाला विदाऊट स्टोन मध्ये हवी असेल तर विदाऊट स्टोन मध्ये आहे, जर का स्टोन मध्ये हवी असेल तर सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. सगळ्या प्रकारची व्हेरायटी आपल्याला भेटून जाते, पण ती वस्तू आपल्याला घ्यायची असते सेट टू सेट. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला ही वस्तू घ्यायची असते set to set, single piece नाही भेटत. अजून एकदा सांगणार आहे, अजमेरा फॅशनशी जोडून तुम्ही बिझनेस करत आहात तर सिंगल पीस नाही भेटत. कलेक्शन आपल्याकडे खूप सारे आहे, एका व्हिडिओमध्ये दाखवणं अनपॉसिबल आहे. तर हे कलेक्शन तुम्हाला प्रिंटेड साडी लेस बॉर्डरचं कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूया आणखी सुंदर सुंदर कलेक्शन सोबत. जातोया, नमस्ते.